नमस्कार मंडळी, मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. तर मी कधीही कुठे मैत्रिणीकडे गेली, बाहेर गेली किंवा माझ्याकडे माझ्या फ्रेंड्स आल्या की नेहमी मला विचारला जाणारा एक कॉमन प्रश्न असा असतो की तुला इतका वेळ मिळतो कसा? गार्डनिंग पण करते, घर पण टापटीप ठेवते, सोबत तुझे डी आय वायज काही ना काही वस्तू बनवणं चालू असतात, डेकोरेटिव्ह आयटम्स बनवणं चालू असतात, तुला इतका वेळ मिळतो कसा? तर चला आज मी तुमच्यासोबत अशा काही टिप्स, अशा काही माझ्या सवयी शेअर करते की ज्यामुळे आधी माझा खूप जास्त टाईम वेस्ट होत होता, पण हळूहळू मी त्या सवयी सोडल्यात आणि छान Timemanagement केलं. मला माझ्या आवडीनिवडींना वेळ देता येईल, स्वतःसाठी वेळ देता येईल किंवा इतरही कामं माझे सुरळीत व्यवस्थित होतील. तर आज मी तुमच्यासोबत मला ज्या सवयी होत्या ज्यामुळे माझा खूप जास्त टाईम वेस्ट होत होता त्या सवयी शेअर करते, सोबतच त्यावर मी कशी मात केली हे सुद्धा शेअर करते. आधी मला लेट उठायची सवय होती. आरूची शाळा तर होतीच, पण तरी जर सात वाजताची शाळा असायची तर मी सहा वाजता उठायची आणि सहा वाजता उठल्यानंतर स्वतःचं आवरणं, नंतर मग मुलीचं आवरणं, खूप धावपळ व्हायची आणि खूप खूप जास्त चिडचिड व्हायची. स्वतःवर स्वतःलाही त्रास व्हायचा, सोबत मुलीवर पण चिडचिड व्हायची, तिलासुद्धा त्रास व्हायचा. तर सर्वात आधी मी माझी ही सवय चेंज केली. सहा वाजता न उठता मी सव्वा पाचला उठायला लागले. त्याचा फायदा मला इतका छान झाला की मला स्वतःलाही एक्सरसाइज करायला वेळ मिळायला लागला. उठल्यावर थोडी मी रिलॅक्स होते, एक्सरसाइज करते आणि त्यानंतर कामाला लागते. त्यामुळे मग मला कामाचं बर्डनसुद्धा येत नाही, चिडचिडसुद्धा होत नाही आणि आरोहीलाही पण मी व्यवस्थित तयार करू शकते, तिलाही तिचा व्यवस्थित वेळ देऊ शकते. मी चिडचिड करायची त्यामुळे तिचासुद्धा मूड ऑफ व्हायचा. तर त्या जेव्हापासनं मी ही सकाळी उठायची सवय लावली स्वतःला तेव्हापासनं माझा दिवस खरंच खूप छान जायला लागलात. आणि सकाळी जर लवकर उठायचं असेल तर रात्री लवकर झोपणंसुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. आधी मी खूप मोबाईल पाहायची, रात्री बेडवर पडलं की मोबाईल हातात घ्यायची, त्यामुळे मग झोप यायची नाही. मोबाईल ठेवून दिला त्यानंतरसुद्धा अर्धा तास लागायचा झोपायला आणि त्यामुळे मग सकाळी पण चिडचिड व्हायची, जाग यायचा नाही. तर जेव्हापासनं मी ही रात्री लवकर झोपायची सवय लावली ना तेव्हापासनं मला सकाळी अलार्मचीसुद्धा गरज पडत नाही, स्वतःहून जाग येतो, सोबत चिडचिड होत नाही आणि डोळ्यांचे त्रास पण खरंच खूप जास्त कमी झालेत.
आधी काय व्हायचं, कामाचं अजिबात नियोजन नसायचं, काय करायचं काय नाही काहीही ठरलेलं नसायचं. त्यामुळे मग लेट उठायचं, हळूहळू कामं करायचे आणि पूर्ण दिवस मग असाच निघून जायचा. आणि रात्री पुन्हा माझ्या डोक्यात तेच फिरायचं की आपण आपला आजचा दिवस पूर्ण वेस्ट केला. काय केलं, छान टू do list बनवायची सवय लावून घेतली. म्हणजे मी रोज झोपायच्या आधी रात्रीला किंवा रात्रीला नाहीच जमलं तर सकाळी उठल्याबरोबर एक लिस्ट बनवते की मला आज काय काय बन करायचं आहे किंवा कोणती कामं माझ्या प्रायोरिटीला आहेत, तर ती कामं वर लिहिते. जी कामं उद्या किंवा परवा केलेली चालतील ती कामं खाली लिहिते. आणि खरंच म्हणजे खूप जास्त प्रयत्न करते की जर मी पाच कामं जर लिहिलेली असतील की मला हे आज इम्पॉर्टंट कामं आहेत आणि ही झाली पाहिजे, त्यातील चार कामं तरी मी नक्कीच करायचा प्रयत्न करते किंवा सुरुवात तरी करते. म्हणजे ते सुरुवात केल्याने कसं ते काम पूर्ण होतंच. तर टू do list बनवायची सवय ही माझ्यासाठी खरंच खूप जास्त फायदेशीर ठरलेली आहे. म्हणजे मला माझी कामं जी आप आपल्या डोक्यातून निघून जातात ना कामं करता करता, ती लिहिलेली असल्यामुळे मी ती विसरत नाही. सोबतच एक डोक्यात राहतं की हां आपल्याला हे करायचं आहे, आपल्याला हे करायचं आहे, तर ते काम होऊनसुद्धा जातं, आपण काळजीने करतोसुद्धा. तर ही एक सवय मी नव्याने स्वतःला घालून घेतलेली आहे. आता रोज सकाळी उठलं की आपल्या बायकांना पडणारा पहिला प्रश्न असतो तो म्हणजे आज काय बनवायचं जेवणात, नाश्त्यात कोणती भाजी बनवू. आपण चारदा फ्रीज उघडतो, चारदा बंद करतो, पण वेळेवर खरंच सुचत नाही काय बनवू. आणि हा प्रश्न मलाही खूप जास्त भेडसावत होता आधी. पण आता मी काय करते, रात्रीचं सकाळी काय बनवायचं किंवा नाश्त्यात काय बनवायचं, जेवणात काय बनवायचं याचं नियोजन मी आधीच करून ठेवते. जरी मी लिहून ठेवत नसले तरी माझ्या डोक्यामध्ये हे फिट असतं की सकाळी उठून मला ही भाजी बनवायची आहे, नाश्त्यालाही बनवायचं आहे. किंवा बऱ्या नाश्त्याचं तर मी सात दिवसाचे सात पदार्थ ठरवूनच ठेवलेले आहेत, त्यामध्ये चेंजेस करत राहते जे अवेलेबल असेल त्याप्रमाणे. पण मला वेळेवर कधीच प्रश्न पडत नाही की आज नाश्त्यात काय बनवू किंवा भाजीला काय बनवू, कारण तसं मी आधीच ठरवलेलं असतं आणि त्यामुळे माझा टाईम खूप जास्त वाचतो. कारण आपला बराचसा टाईम हा भाजी काय बनवू त्यासाठी आपण फ्रीज खोलणार, शोधणार, मग भाजी आहे की नाही, मग मागवायची का. खरंच खूप जास्त टाईम वेस्ट होतो जर आदल्या दिवशी आपण ठरवलेलं असलं ना, आपला दररोजचा विचार करण्यात टाईम वेस्ट होत नाही. बऱ्याच मैत्रिणींची तक्रार असते की आम्हाला वेळच मिळत नाही, वेळच पुरत नाही, सतत घरकाम घरकाम, स्वतःला वेळ मिळत नाही, स्वतःच्या हॉबीज जोपासायला वेळ मिळत नाही. तर जर तुम्हाला वेळ मिळवायचा असेल तर आपला जो स्क्रीन टाईम आहे तो नक्कीच कमी करावा लागेल. आधी माझा स्क्रीन टाईमसुद्धा खूप जास्त होता. नाश्ता करायला बसले की मोबाईल हातात घ्यायची, जेवायला बसले की मोबाईल हातात घ्यायची. पाच ते दहा मिनटात होणाऱ्या नाश्त्याला मग एक तास लागायचा, दहा मिनटात आटोपणाऱ्या जेवा जेवणाला एक तास लागायचा. आणि असाच माझा स्क्रीन टाईममुळे माझा खूप सारा टाईम वेस्ट व्हायचा.
आणि हे लक्षात यायला मला खूप वेळ लागला. नाश्ता करत बसायची, मोबाईल पाहत बसायची आणि खूप वेळ झाल्यानंतर मग लक्षात यायचं, अरे आपला घरात सर्व पसारा पडलेला आहे, आपले सर्व कामं बाकी आहेत. आणि खरंच खूप जास्त पश्चाताप यायचा नंतर, पण पस्तावून काही फायदा नाही, कारण तेव्हा वेळ निघून गेलेला असायचा आणि वेळेला खूप जास्त महत्त्वाचं आहे आणि वेळ निघून गेल्यावरच कळतं त्याचं महत्त्व. आणि आताही मी मोबाईलमध्ये वेळ घालवते, इंस्टाग्रामवर रील्स पाहते, शॉर्ट पाहते, पण त्यासाठीचा माझा वेळ मी ठरवून ठेवलेला आहे. आधी मला भानच नसायचं, एकदा मोबाईल हातात घेतला की बस पाहतच राहायचे. पण आता मी माझं टाईम ठरवलेलं आहे की मला बस दहा मिनटं रील्स पाहायचे किंवा दहा मिनटं यूट्यूब पाहायचं आणि त्यानुसार मग माझा स्क्रीन टाईम पण कमी झाला आणि मला भरपूर वेळ मिळायला लागला. मिसिंग थिंग्स शोधण्यात आपला खूप सारा वेळ वाया जातो. आपण वस्तू ठेवतो एकीकडे आणि नंतर विचार करतो की जाऊ दे, थोड्या वेळाने तिला तिच्या जागेवर ठेवील, पण काही वेळाने आपण विसरून जातो आणि जेव्हा खरंच आपल्याला त्या वस्तूची गरज पडते तेव्हा मात्र खूप जास्त शोधाशोध करतो आणि आपला खूप सारा टाईम वेस्ट करतो. जर आपण आधीच ती वस्तू जागच्या जागी ठेवली, मेंटेन केली ना, तर वेळेवर आपली धावपळ होत नाही. ती वस्तू जागेवर ठेवायला आपल्याला जेमतेम एका मिनटाचा वेळ लागतो आणि तोही आपण जर इग्नोर करत असू तर आपल्याला ती वस्तू शोधायला मात्र एक तास जातो आपला आणि विनाकारण आपला टाईम वेस्ट होतो. मला आर्ट आणि क्राफ्टची खूप जास्त आवड आहे आणि माझं जे सर्व सामान असतं ते या ड्रॉपमध्ये असतं. तर मी नेहमी म्हणजे लक्ष देऊन असते का या ड्रॉपमध्ये जास्तीचं सामान भरल्या जाणार नाही किंवा जे वेस्ट असेल ते काढून टाकण्यात येईल. आणि मी आठवड्यातून एक ते दोन वेळा हा ड्रॉप असा अरेंज करत राहते, स्वच्छ करत राहते. आता तो स्वच्छ करायला, अरेंज करायला माझे जास्तीत जास्त दहा मिनटं लागतात, पण जर त्यात एखादी गोष्ट हरवली तर ती शोधायला मला प्रत्येक वेळेस दहा मिनिट द्यावं लागतात. त्यामुळे मी नेहमी अशा प्रकारे वस्तू जागच्या जागी ठेवते, अरेंज करून ठेवते, म्हणजे वेळेवर माझी धावपळ होत नाही, माझा वेळ वाया जात नाही. Make a decision quickly. Decision quickly घेणंसुद्धा खूप जास्त महत्त्वाचं असते. म्हणजे जे खूप सोप्या सोप्या गोष्टी असतात, सोपे सोपे छोटे छोटे डिसिजन घ्यायचे असतात, ते घ्यायलासुद्धा आपण खूप जास्त टाईम वेस्ट करतो.
तर असे डिसिजन आपण क्विकली घ्यायला पाहिजे. जसं की आता आपण दुकानात ड्रेस घ्यायला जातो, एक ड्रेस घ्यायचा तर दहा ड्रेस पाहतो. अच्छा, ते पाहणं गरजेचं असतं, पण मुद्दाम टाईमपास करतो, हा घेऊ का, तो घेऊ का नको. आणि ऑनलाईन शॉपिंग करतानासुद्धा आपण खूप साऱ्या शॉपिंग साईट शोधत राहतो शोधत राहतो. एखादी ड्रेस, एखादी साडी आवडली तरी तिच्यासारखे आणखी दहा पाहतो आणि आपला विनाकारण टाईम वेस्ट करतो. तर आपण जर आपल्याला Timemanagement करायचं असेल तर ऑनलाईन शॉपिंगपासनं थोडं दूर राहणं देखील खूप महत्त्वाचं आहे. आता शॉपिंग तर करावीच लागते, पण जे इम्पॉर्टंट आहेत आधी त्याला प्रायोरिटी द्या, ते सिलेक्ट करा. आणि मी छोट्या मोठ्या गोष्टींसाठी विनाकारण जास्त वेळ घालवत नाही. आवडला ना मला एखादा ड्रेस, लगेच ऑर्डर करून देते. मग ते माझं नशीब, तो खराब येईल किंवा चांगलं येईल, पण विनाकारण त्यात टाईमपास करत बसत नाही. कारण आपण कितीही खोलून खोलून बघितलं तरी जेव्हा तो आपल्या जवळ येईल तेव्हाच आपल्याला त्याचा रिअल कलर, त्याचा कापड आणि त्याची क्वालिटी कळेल. कारण मोबाईलमधनं आपण कितीही म्हणजे डोकावून डोकावून बघितलं ना तरी आपल्याला रिअल कळत नाही, कारण फोटोमध्ये आणि रिअलमध्ये खूप जास्त फरक असतो. त्यामुळे मी क्विक असा डिसिजन घेते. मग ती वस्तू चांगली आली तर माझं नशीब, वाईट आलं तरी माझं नशीब, पण त्यामुळे माझा वेळ मात्र नक्कीच वाचतो. आधी मी स्वतःला अजिबात टाईम देत नव्हते. कामं करायची, जेवायचं, झोपायचं, झोपेतून उठलं की पुन्हा कामाला लागायचं. आणि टाईम म्हणजे मला मिळत का नव्हता, तर माझं टाईम मॅनेजमेंटच व्यवस्थित नव्हतं. आणि जेव्हापासून मी Timemanagement करायला लागले तेव्हापासून मला स्वतःवर स्पेंड करायलासुद्धा खूप सारा टाईम मिळायला लागला. मला पुस्तक वाचायची आवड आहे, पेंटिंगची आवड आहे आणि ह्या आवडी मला अजिबात जोपासता येत नव्हत्या. रोज ठरवायची आज पेंटिंग करायचं आहे, थोडंफार रीडिंग करायचं आहे, पण Timemanagement नसल्यामुळे मग वेळ मिळायचा नाही, सोबत कंटाळा यायचा आणि हातात मोबाईल आला की सर्व काही विसरून जायची. आणि हातातला मोबाईल सुटल्यावर मात्र लक्षात यायचं की आजचा दिवसही आपला असाच वेस्ट झाला. त्यामुळे मग मी ही सवय माझी खरंच चेंज केली आणि स्वतःला टाईम द्यायला लागले. पुस्तक वाचायला लागले, सोबतच माझी पेंटिंगची आवड आहे ती जोपासायला लागली. आणि खरंच त्यातून इतका जास्त आनंद मिळतो ना की आपल्याला जे आवड आहे ते आपण केलं, त्यातून जर आपण काही साकारलं. आता मी तर मी छान छान प्लांटर्स बनवते, डेकोरेटिव्ह आयटम्स बनवते, त्यातनं मला खूप जास्त आनंद तर मिळतो. सोबतच माझ्या घरी जर कोणी आलं तर चार शब्द कौतुकाचे सुद्धा ऐकायला मिळतात. घर पण खूप व्यवस्थित नीटनेटकं दिसतं, त्यामुळे खरंच खूप छान वाटतं.
आधी मी एखादं काम केलं की तो पसारा तिथेच पडून राहू द्यायची, की जेव्हा मी बेडरूम आवरेल तेव्हा सर्व पसारा आवरेल किंवा जेव्हा हॉल आवरेल तेव्हा पसारा आवरेल असं करायची. त्यामुळे काय व्हायचं, तो पसारा तसाच पडून राहायचा. आताचं काम थोड्या वेळावर, थोड्या वेळाचं संध्याकाळवर, संध्याकाळचं उद्यावर ढकलल्या जायचं आणि घरात सर्वीकडे क्लटर दिसायचं. तर मी स्वतःची ती सवय बदलली आणि स्वतःला एक सवय लावून घेतली की मी किचनमधून जर हॉलमध्ये जात असेल तर किचन माझं सर्व डिक्लटर झालेलं असलंच पाहिजे, आवरलेलं असलंच पाहिजे. जर हॉलमधनं मी उठून कुठे जात असेल तर हॉलचं सोफा कवर वगैरे, कुशन वगैरे मी व्यवस्थित करेलच. तसंच बेडरूममध्ये सुद्धा जर टेबलवर मी काही पेंटिंग केली, काही आर्ट केलं तर त्या वस्तू मी लगेच जागच्या जागी ठेवते. तर ह्या माझ्या अशा काही सवयी होत्या ज्या मी आता दूर केलेल्या आहेत आणि माझं लाईफ इम्प्रूव्ह केलेलं आहे. सो फ्रेंड, आजच्या टिप्स युजफुल वाटल्या असतील तर प्लीज लाईक करा.